बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तहसीलमध्ये आज सकाळी भीषण अपघात झाला असून एस टी बस, खासगी ट्रॅव्हल्स आणि बल्लेरो यांच्यात झालेल्या जबर धडकेत सहा जणांचा मृत्यू झाला असून अठरा लोक गंभीर जखमी झाले आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात शेगाव खामगाव मार्गावर ब्रह्मण नायक लॉन्स जवळ सकाळी साडेपाच वाजता झाला असून भरधाव बल्लेरोने प्रथम एस टी बसला जोरदार धडक दिली आणि त्याचवेळी मागून येणाऱ्या खासगी बसचीही धडक झाली आणि तिहेरी अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की वाहनांचे अक्षरशः चुराडा झाला. स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना खामगावच्या सरकारी रुग्णालयात दाखलही केले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावे धनेश्वर मरावी, कृष्णकुमार सरोते, शिवपाल शिवाजी मुंडे, मेहरुनिसा शेख. गंभीर जखमींपैकी सात जणांची स्थिती सध्या चिंताजनक आहे, तर इतरांवर उपचारही सुरू आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, मात्र वाहनांचा वेग आणि चालकाची निष्काळजीपणा हे प्रमुख कारण असू शकते. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
वरून अमरावती एक्सप्रेस येत असताना तिथं दोन ल- म्हणजे एक सरकारी बस लक्झरी आणि नंतर पाच मिनिटांनी माहीत पडलं की तिथं बाजूला एक बोलेरो गाडी पण आहे. तिथं आपले करुटले मेजर उभे होते आणि त्यांनी सांगितलं, आम्ही तिथे थांबलो. नंतर ताबडतोब फोन केला आपले पवार साहेब, ॲडिशनल एस पी लोढा साहेब व ताबडतोब तिथं बंदोबस्त पोचला. रमेश अवचार ॲम्ब्युलन्स पोचली. आमचे तिथं आमच्यासारखेच कार्यकर्ता म्हणून शहा, नंतर तुमचे अ, धम्मा नितनवरे वगैरे असे पंचवीस तीस सामाजिक कार्यकर्ता पोचले. लवकर रुग्णांना तिथून हलवलं आणि इथं लवकर ट्रीटमेंट मिळायला मला वाटतं की रुग्णांवर ताबडतोब उपचारही झाला. खामगावातील सर्व डॉक्टर लोक सुद्धा लवकर इथं पोहोचल्यामुळं भरपूरशा रुग्णांवर ताबडतोब उपचार झाल्यामुळं त्यांची प्रकृती स्थिर आहे.
अपघात कसे कसे झाला?
अपघात अ, येणारी शेगावकडून येणारी जी अ, म्हणजे काय म्हणतात त्याला बोल- बोलेरो, त्या बोलेरोनी समोरच्या त्या सरकारी बसला धडक दिल्यामुळं तो अपघात झाला आणि पाठीमागून येणारा जो लक्झरी होती त्याला वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळं तिने जाऊन त्या लक्झरीला ठोकून दिलं पुन्हा. त्यामुळे अशा प्रकारे अपघात झाल्यामुळे तो मोठा अपघात होता. पण त्यामुळं फक्त मला वाटतं की बोलेरोमधले चार लोक त्यात मृत्यू पावलेले आहे आणि एक लक्झरीमधली एक महिला मृत्यू पावलेली.
आपण घटनास्थळी पोहोचले त्यावेळेस काय दृश्य काय होतं नेमकं?
दृश्य म्हणजे लोकांचा सकाळी सकाळी अंधार होता, तिथे काही उजेडाची व्यवस्था नव्हती, पण लोक आपापल्या याच्यामध्ये ओरडत होते. काही लोक फसलेले होते, काही अँब्युलन्सच्या आतमध्ये होते, काही आपल्या बसमध्ये होते, काही लोक, एक ड्रायव्हर आपल्या याच्यामध्ये स्टेजमध्ये फसलेला होता. त्या सर्वांना लोकांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न सुरू होता. परंतु सकाळी अगोदर लोक कमी होते, पण नंतर वाढल्यामुळे ते लवकर.